या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सांगली जिल्ह्यात अवैध व्यवसाय करणारे संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करत पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी, अंमलदार यांचे पथक तयार करून अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी सूचित केले होते. त्याप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्या पोलीस पथकातील पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे यांना तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा गोपनीय माहिती मिळाली की हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणाऱ्या रोडवर एका डंपरमधून बेकायदेशीर विनापरवाना वाहतूक होत आहे. वाळू वाहतूक होत असल्याबाबतची खात्री मिळ खात्रीलायक बातमी मिळाली. या बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ नमूद पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्या पथकास रवाना करून बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर छापा टाकून जप्त करण्याचे आदेश दिले. मिळालेल्या बातमीप्रमाणे हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणाऱ्या रोडवरील झोपडपट्टीजवळ सापळा रचून थांबले असताना अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करणारा निळ्या पांढऱ्या रंगाचा डंपर येताना दिसला. संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने डंपर चालकास थांबण्यास सांगितले आणि चालकास ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत त्याच्यावर त्याच्याकडून बेकायदेशीररित्या उत्खनन केलेली चार ब्रास चोरटी वाळू आणि चोरट्या वाळूची अवैध वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेला डंपर असा एकूण आठ लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडून अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यवस्थेची पाळेमुळे खणून काढण्याच्या अनुषंगाने जास्तीत जास्त प्रभावी कायदेशीर कारवाई करून अवैध व्यवसायाचा समूळ बिमोड करण्याचा उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी अवैध व्यवसायाबाबत माहिती पोलीस प्रशासनास देण्याचे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.